सगळ्या मान्यवरांना स्थानापन्न व्हायची विनंती करतो. आणि यानंतर शिंदे साहेबांच्या उपस्थितीत, आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये आत्ताच उल्लेख केल्याप्रमाणे माननीय शिंदे साहेबांना मी स्थानापन्न होण्याची विनंती करतो. त्याबरोबरच शिवसेनेचे सगळे मान्यवर नेते.
जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, तुमच्याशी काय बोलायचं हा मला प्रश्न पडलाय. आणि हे जे काही चित्र आहे, हे वातावरण आहे, हे वातावरण मला नाही वाटत कोणाच्याही नशिबात किंवा भाग्यामध्ये असं प्रेम लिहिलं असेल.